जे आमचे 40 वर्षाचं जे आमचं हक्काचं सीट होतं तिथलं ते प्रदर्शन नाहीच आहे. हे मी मगापासून मला जे पत्रकार बांधव भेटतात ते हेच विचारते, हे शक्ती प्रदर्शन आहे. जे आमचे 40 वर्षाचं जे आमचं हक्काचं सीट होतं तिथलं ते जागा बदलली म्हणून आम्ही आज आमच्या पक्षप्रमुखांना, नेत्यांना, आमच्या मुख्यमंत्री महोदयांना, आदरणीय Eknath Shinde साहेबांना ते आमच्या हक्काची जागा धनुष्यबाणावरती आम्हाला मतदान करायचं आहे आणि त्या चिन्हाची मागणी करण्यासाठी आम्ही इथं सगळे शिवसैनिक, शाखा प्रमुखापासून ते माझ्या जिल्हा प्रमुखापर्यंत सगळे नेते मंडळी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
उमेदवारी घोषित होण्यापूर्वी या मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत काही चर्चा झाली होती जागेबद्दल?
झाली होती त्यावेळेस सुरू होतं की महायुतीमध्ये जागा कशी सुटते, पण तिथं जर परिस्थिती बघितली तर पारंपरिक तो मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळं आम्ही त्या आमच्या हक्काचं जे चिन्ह आमचं शिवसेनेचं आहे, जे बाळकडू म्हणू आपण त्याला, ते चिन्ह आमचं, कारण तो पारंपरिक मतदारसंघ गेले 40 वर्षापासून धनुष्यबाणावरती तिथं मला वाटतं अपवाद एकदा फक्त, नाहीतर 35 वर्ष अभेद्य तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
जागा तुम्हाला पाहिजे याबाबत tanaji sawant यांच्यासोबत काही बोलणं झालेलं आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे याबाबत?
tanaji sawant साहेब माझे चुलते आहेत, पण ते या पक्षाचे नेतेही आहेत. आम्ही जसं मुख्यमंत्री महोदयांना भेटतोय तसं मला वाटतं ही जागा डिक्लेअर झाल्यापासून मी आजच त्यांनाही भेटायला या ठिकाणी आलेलो आहे. मी त्यांनाही आज भेटेल, त्यांचीही चर्चा करेल आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजीभाई शिंदे साहेब यांनाही भेटण्यासाठी आम्ही आज या वर्षावरती जातोय.
मुख्यमंत्री Eknath Shinde सध्या चंद्रपूरमध्ये आहेत, त्यांच्यासोबत फोनवर काही चर्चा झालेली आहे का तुमची?
चर्चा झाली, साहेब येत आहेत, साहेब आल्यानंतर आम्ही भेटू.
साहेबांसोबत बोलणं झाल्यानंतर पुढची भूमिका काय असेल? जर अर्चना पाटील यांना जागा सोडली तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पक्ष आदेश जो देईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल, पण गेल्या 40 वर्षापासून जे आमच्या सर्व शिवसैनिकांनी मिळून त्या जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे हद्दपार केलं गेलं आम्ही 2019ला. जर आज 2024ला परत आमच्या सर्व शिवसैनिकावरती जर त्यांचाच उदो उदो करण्याची जर वेळ येत असेल तर मला वाटतं ह्याच्या एवढी मोठी शोकांतिका शिवसैनिकांसाठी दुसरी कुठली नसेल.
नक्कीच जर तुम्हाला जागा मिळाली तर किती लाखाच्या मतांना तुम्ही निवडून येणार?
धनुष्यबाणाच्या चिन्हाला जर ती जागा मिळाली, धनुष्यबाण हा जर उमेदवार असेल तर ती 2 लाखाच्या फरकानं जागा निवडून येईल, एवढं मी माझ्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.